मिरजेतील रिक्षा संघटनेचा अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा. लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना मिरज मतदारसंघातून पाठिंबा वाढत असल्याचं चित्र दिसून येत आहे. प्रथमतः मिरजेतील काही नगरसेवकांनी पक्ष बाजूला ठेवत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या पाठीशी राहण्याचं ठरवल्यानंतर तसेच वंचित बहुजन आघाडी पक्षाचा पाठिंबा विशाल पाटील यांना मिळाल्यानंतर तसेच आरपीआयचा एक मोठा गट विशाल पाटील यांचा प्रचार करत असताना अग्रेसर असताना मिरज शहरातील विविध रस्ते ठेकेदार, इंजिनियर आणि आर्किटेक्ट यांना पाठिंबा दिल्यानंतर आता मिरजेतील रिक्षा संघटनांनी पाठिंबा द्यायला सुरुवात केली आहे. मिरजेतील रिक्षा संघटनाने विशाल या नावाने आपली रिक्षा उभी करून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना आपला पाठिंबा दर्शवलाय. विशाल हे नाव ड्रोनच्या माध्यमातून टिपण्यात आले तर रिक्षा चालवत असताना रिक्षा चालकांना येणाऱ्या समस्या, अडचणी यावर तोडगा काढण्याचं आश्वासन विशाल पाटील यांनी दिलं असल्याचं अनेक रिक्षा चालकांनी सांगितलंय.
या ठिकाणी विशालदादा पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आपल्या मिरजेतील रिक्षा संघटना एकवटलेल्या आहेत. आम्ही मिरजच्या रिक्षा संघटनेतर्फे विशालदादांना पाठिंबा देत आहे. पाठिंबा देण्याचं कारण की आमचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवले गेले दहा वर्ष आम्ही अ, आमदार खासदार यांच्याकडे मांडतोय, पण ते प्रश्नाचं काही निवारण होत नाही. पण आता आमच्या सगळ्या रिक्षा चालकांची व आमची अपेक्षा आहे की विशालदादा यांच्याकडून आमच्या प्रश्नाचं नि निसरण होईल, म्हणून आम्ही सर्वांनी एकमताने विशालदादाला मतदान करायचं ठरवलं आहे आणि यावेळी आम्ही ठामपणे विशालदादा यांच्या मागं आहे. आणि आज विशालदादांना पाठिंबा देण्यासाठी आमच्या संघटनेतर्फे विशालदादांचं नाव विशाल म्हणून काढलं आहे आणि आपण त्यात ते लिफाफा म्हणजे त्यांचं च- च- मतदान चिन्ह जे आहे लिफाफा, ते आपण लिफाफा बंद पाकिट तयार केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी एकत्र येऊन विशाल विशाल ह्या नावावर उभ्या करून, विशाल नाव काढून त्यावर उभा करून विशाल आणि लिफाफा हे दोन चिन्ह काढून, विशाल नाव काढून आणि लिफाफा हे चिन्ह काढून आम्ही म- उमेदवारास सहकार्य केलेला आहे किंवा पाठिंबा दिलेला आहे.